नमस्कार, मी पवार सक्षणा. एल आय सीमध्ये ज्यांना काम करण्याची इच्छा आहे अशा महिलांसाठी एक खास योजना आलेली आहे, महिला करिअर एजंट. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील सर्व महिलांना सात हजार रुपये महिना स्टायपंड दिला जाईल आणि सर्व एल आय सीच्या बाकीच्या ज्या योजना आहेत, म्हणजे आकर्षक कमिशन, त्याचप्रमाणे मेडिक्लेम, टर्म इन्शुरन्स इतरही फायदे मिळतील. तर तालुक्यातील माझी विनंती आहे की सर्व महिलांनी या स्कीमचा फायदा घ्यावा व आपली एजन्सी लवकरात लवकर नोंदवावी. ह्या मुद ह्या मुदतीची अंतिम मुदत ही तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. तीस ऑगस्टपर्यंत आपण जास्तीत जास्त आपले डॉक्युमेंट जमा करून एल आय सीमध्ये महिला करिअर एजंट होण्याची सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा.
नवीन प्लॅन कोणता आहे?
एल आय सीचा नवीन प्लॅन एक आलेला आहे, युवा टर्म म्हणून एक नवीन टर्म इन्शुरन्सचा प्लॅन आलेला आहे. कमी हप्त्यात जास्तीत जास्त विमा करण्याचा, विमा ज्यांना लोकांना घ्यायचा आहे त्यासाठी एकदम चांगली योजना आहे. त्याचप्रमाणे एल आय सीची जीवन लक्ष्य ही एक लहान मुलांसाठी व पालकांसाठी चांगली योजना आहे. या अंतर्गत कन्यादान योजना म्हणून आपण ही योजना चालवतो. या योजनेअंतर्गत आपण मुलांच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी व लग्नासाठी एक चांगली उत्तम रक्कम, गॅरंटीड रक्कम तुम्हाला जमा करता येईल आणि विमा संरक्षण पण या योजनेत भरपूर आहे. हे ह्या योजनेचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा. पेन्शनमध्ये सुद्धा मार्केट चांगलं आहे. Share market.